सस्नेह निमंत्रण कुमार अभिराज निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळा शुभारंभ. शुभ हस्ते माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. स्थळ करंजे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. वेळ रविवार दिनांक 11 मे 2025 दुपारी 1 वाजता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती आहे की या गोवर्धन गोशाळेला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सदैव आपलाच खासदार श्री नारायण राणे. सौ नीलम नारायण राणे, अध्यक्षा, शिक्षण प्रसारक मंडळ, सिंधुदुर्ग. श्री निलेश नारायण राणे, आमदार, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ. सौ प्रियांका राणे, नामदार नितेश नारायण राणे, पालकमंत्री, सिंधुदुर्ग. सौ ऋतुजा राणे, कुमार अभिराज निलेश राणे, कुमार निमेश नितेश राणे.